Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा एकवीस नोव्हेंबर म्हणजे शुक्रवारी रोजी आपल्या इथे कार्तिक मास संपून मार्गशीर्ष मास सुरू होत आहे आणि त्याचा पहिला दिवस देवदिवाळी म्हणून साजरा करण्याची प्रथा आहे. त्याचबरोबरच मार्गशीर्ष प्रतिपदा ते षष्टी खंडोबाचे नवरात्र साजरी केली जाते. देवदिवाळीच्या दिवशी भगवान शिव, भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करावी. या दिवशी घरात दिवे लावणे, दीपदान करणे, शक्य असल्यास गंगा स्नान करणे शुभ मानले जाते. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदेला देवदिवाळीचा सण हा साजरा केला जातो. या दिवशी विशेषतः माता लक्ष्मीची पूजाही केली जाते. ज्याप्रमाणे आपण दिवाळीमध्ये माता लक्ष्मीचं लक्ष्मीपूजन हे करत असतो, त्याचप्रमाणे आपल्याला देव दीपावलीच्या दिवशी सुद्धा माता लक्ष्मीचं पूजन हे करायचं. ज्यांना दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजन करणं शक्य झालं नसेल त्यांनी आवर्जून देवदिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजन हे करायचे आहे. या दिवशी लोक विविध तळलेल्या पदार्थांसोबत पुरणाचे कडबू, भरड्याचे वडे आणि सांज्याचे घारगे यासारखे खास नैवेद्य म्हणून बनवतात. असे म्हटले जाते की देवदिवाळीच्या दिवशी सर्व देवी देवतांसोबत महादेव वाराणसी येथे येतात आणि तेथे राहून देवदिवाळी हा सण साजरा करत असतात. या दिवशी देवाऱ्यातल्या देवांना पंचामृताने अभिषेक करून अत्तर लावून गरम पाण्याने स्नान घालावे. घरामध्ये आणि देवळांमध्ये दिवे लावले जातात. या दिवशी अनेक लोक धार्मिक स्थळांवर दिवे लावून देवदेवतांचे पूजन करतात. तसेच देवदिवाळीनिमित्त घरातील देवाऱ्यात तेलाचे किंवा तुपाचे दिवे लावले जातात. या दिवशी घरातील कुलदेवता व इष्टदेवता यांच्या सोबत स्थानदेवता, वास्तुदेवता, ग्रामदेवता आणि गावातील अन्य देवता यांना मानाचा भाग अर्थात नैवेद्य दाखविला जातो. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच देवदिवाळीच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचं फक्त एक पान. हे पान आणल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होणारच आहे, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. तर त्या कोणत्या झाडाचं पान आणायचं, कोणत्या वेळेत आणायचं त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
देवदिवाळीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचे, अंथरुणामध्येच आपल्याला श्री हरिविष्णू, माता लक्ष्मी आणि महादेवांचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायची आहे. जर शक्य असेल तर या दिवशी आवर्जून तीर्थक्षेत्री जाऊन गंगा स्नान करावे. स्नान केल्यानंतर आपल्या यथाशक्तीप्रमाणे दान करावे. आता तुम्हाला तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला गंगाजल टाकून स्नान करायचे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच महादेवांची पूजाही करून घ्यायची आहे. तसेच तुळशी मातेची सुद्धा आपल्याला पूजा करायची, तिला जल अर्पण करायचं, तिच्यासमोर आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. पूजा करून झाल्यानंतर तुम्ही लगेचच हा उपाय जो आहे तो करू शकतात किंवा तुम्ही जास्तीत जास्त दुपारी बारा वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करता येणार नाही. पुराणात झाडांना अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानून त्यांचा संबंध सर्व देवी देवतांशी जोडण्यात आला आहे. हिंदू धर्मानुसार सर्व प्रकारचे झाडे आणि वनस्पतीमध्ये देवतांचे वास्तव्य असते, ज्यांच्या पूजनेने संबंधित देवता किंवा देवतांचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात. यासोबतच ही झाडं आणि वनस्पती नवग्रहांशी संबंधित आहेत आणि त्यांच्याशी संबंधित दोष दूर करून शुभ फल प्रदान करतात. असे मानले जाते की विविध प्रकारच्या वृक्षांमध्ये देवदेवतांचा वास असतो, ज्यांच्या पूजनेने व्यक्तीवर दैवी कृपा होते आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. असंच एक दैवी शक्ती असलेलं झाड आहे ते म्हणजे पिंपळाचं. धार्मिक मान्यतानुसार पिंपळाचे झाड भगवान विष्णूचे दुसरे रूप मानले जाते. या झाडाला श्रेष्ठ देववृक्ष असे नाव देखील मिळाले आहे. पद्मपुराणात असे सांगितले आहे की जे लोक पिंपळाच्या झाडाला नमन करतात आणि त्याची प्रदक्षिणा करतात त्यांना खूप दीर्घायुष्य मिळते. जी लोक पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करतात त्याचे या जगात केलेले सर्व पापे नष्ट होतात, तसेच मृत्यूपश्चात त्यांना स्वर्गाची प्राप्ती होते. पिंपळाच्या झाडाचे वर्णन त्रिदेव म्हणून केले आहे, म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं निवासस्थान देखील म्हटलं जातं. भगवान विष्णू पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी, भगवान शंकर झाडाच्या खोडात आणि ब्रह्माजी कपाळावर वास करतात. अशा परिस्थितीत जी लोक पिंपळाचे झाड लावतात आणि त्याचे रक्षण करतात, यासोबतच श्रद्धेने आणि शुद्ध हृदयाने पिंपळाच्या झाडाला स्पर्श करून त्याची पूजा करतात, त्या भक्ताला धन, स्वर्ग आणि मोक्ष प्राप्त होतो.
आणि म्हणूनच हा उपाय करण्याकरता आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं आहे. तसेच या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर साखर टाकायची, तसेच एक शुद्ध गाईच्या कुप तुपाचा दिवा, दोन अगरबत्त्या, हळद कुंकू या सर्व वस्तू घेऊन आपल्याला जायचं आहे पिंपळ वृक्षाजवळ. पिंपळ वृक्षाजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा. दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका, थोडेसे तांदूळ ठेवा किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवा, त्यावर आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा. तर या झाडाला आपल्याला हळद कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि जे जल आपण घेऊन गेले ते आपल्याला त्या झाडाच्या मुळांना अर्पण करायचं. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाला अकरा प्रदक्षिणा ह्या करायच्या. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे आणि आपल्या मनातली इच्छा ही पिंपळ वृक्षाला स्पर्श करून आपल्याला व्यक्त करायची आहे. तसेच आपल्याला पिंपळ वृक्षाच्या झाडाचं एक पानसुद्धा आपल्या घरी घेऊन यायचं आहे. आता झाडाखाली खडून पडलेलं अगदी पिवळं झालेलं पान असेल तर ते घेतलं तरीही चालणार. आता नसेलच खाली पडलेलं पान तर सर्वप्रथम आपल्याला पिंपळ वृक्षाची क्षमा याचनाही करायची. कोणत्या इच्छापूर्तीकरता आपण पान हे तोडत आहे तिथे बोलायचं आणि त्यानंतर एक पान तोडून आपल्याला आपल्या घरी घेऊन यायचे. हे पान तोडून घेऊन आल्यामुळे साक्षात माता लक्ष्मीला आपल्या घरी घेऊन आले एवढं आपल्याला पुण्य हे प्राप्त होत असतं. त्यानंतर या पानाला आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचा. हा संपूर्ण उपाय आपण देवघरासमोर बसून करणार. आता एक प्लेट घ्या, त्यामध्ये थोडंसं कुंकू घ्या, कुंकवामध्ये पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आहे. आता पिंपळाच्या झाडाच्या काडीने आपल्याला त्या पिंपळाच्या पानावर आपल्या मनातली इच्छा अगदी थोडक्यात लिहायची. जसं की तुम्हाला धन प्राप्तीची इच्छा असेल तर धन प्राप्ती लिहा, नोकरी प्राप्तीची इच्छा असेल तर नोकरी लिहा, विवाहाची इच्छा असेल तर विवाह लिहा किंवा इतरही तुमची कोणती इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छा आपल्याला मनोभावे लिहायची. आता एक स्टीलची प्लेट घ्या, त्यावर आपल्याला हळद आणि कुंकून एक स्वास्तिक काढून घ्यायचं. त्या स्वास्तिकवर आपल्याला मूठभर तांदूळ हे ठेवायचे आहेत. आता या तांदळावर थोडंसं हळद कुंकू आपल्याला अर्पण करून घ्यायचं आणि त्यावर जे इच्छा लिहिलेलं पान आहे ते आपल्याला ठेवायचं. आता ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मी समोर ठेवायची आहे. आता देवघरामध्ये आपल्याला आसन घेऊन बसायचं आणि काही सेवा ह्या करायच्या. तर आपल्याला तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं. या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. या सेवा केल्यामुळे फारच लवकर माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते. त्यानंतर हात जोडून मनोभावे माता लक्ष्मीचं आपल्याला स्मरण करायचं. जी इच्छा आपण पानावर लिहिली आहे ती पुन्हा एकदा आपल्याला व्यक्त करायची आणि ती इच्छा पूर्ती होण्याकरता माता लक्ष्मीला आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करून घ्यायची आहे. आता हे पान जे आहे ते आपल्याला संपूर्ण दिवसभर आपल्या देवघरामध्येच ठेवायचं आणि संध्याकाळी पाच वाजल्यानंतर हे पान आपल्याला तिकडनं उचलायचं आणि आपल्या घराजवळ जिथे पण वाहतं पाणी असेल, नदी असेल, समुद्र असेल तिथे आपल्याला हे पान घेऊन जायचं आहे आणि आपल्या मनातली इच्छा व्यक्त करून आपल्याला हे पान जे आहे ते वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं. तसेच या पानाखाली जे आपण तांदूळ ठेवलेले आहेत ते आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन टाकायचे, जेणेकरून तिथे असणारे पशु पक्षी कीटक हे तांदूळ खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दान असतं. हे दान केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मीची भरभरून अशी प्रगती होत असते. देवदिवाळीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात माता लक्ष्मी पूर्ण करते. कारण देवदिवाळीचा पहिला दिवस म्हणजे मार्गशीर्ष महिना. मार्गशीर्ष महिन्यामध्ये लक्ष्मी तत्व जे आहे ते एक सहस्त्रपटीने जास्त कार्यरत असतं आणि या दिवशी जे पण आपण उपाय लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता, कर्जमुक्ती करता करतो ते नेहमी कारगर ठरत असतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हेच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.